कुठल्याही ट्रेडिंग सिस्टीम किंवा त्याच्यामध्ये व्हिज्युअली दाखवण्याची जी पद्धत आहे कॅन्डलची, तर ती पूर्णपणे प्राइस जंप होते. म्हणजे असे थ्री डायमेन्शनल व्ह्यू आपल्याला प्राइसमध्ये मिळतो की ओपन पासून क्लोज किती झालेला आहे किंवा हाय कितीपर्यंत गेलेला आहे किंवा लो किती मारलेला आहे, या सगळ्या गोष्टी त्या चार्टवरती आपल्याला लगेच मिळते. कॅन्डलस्टिक कशा पद्धतीने तयार होतं ते आपण पाहणार आहे. त्याच्यामध्ये आयताकार भाग आहे, त्याला आपण रिअल बॉडी म्हणतो आणि हा रिअल बॉडी हा थिक पार्ट आहे कॅन्डल लाईनचा. जेवढी लांब रिअल बॉडी जास्त तेवढं त्याचा प्रभाव म्हणजे बायर्सचा किंवा सेलर्सचा प्रभाव जास्त होतो. तो आपल्याला काय सांगतो तर ओपनिंग पासून तर क्लोजिंगचं अंतर आपल्याला दाखवतो आणि मार्केट किती अंतर वर क्लोज झालेलं आहे किंवा खाली जाऊन क्लोज झालेलं आहे ती माहिती आपल्याला व्हिज्युअली लगेच आपल्याला ह्या कॅन्डल लाईनच्या मुळे मिळते. क्लोज हा त्या ओपनिंगपेक्षा हायर लेवलला झालेला असेल तर आपल्याला व्हाईट रिअल बॉडी मिळते. जर ओपनिंग नंतर क्लोजिंग खाली झालेले आहे तर मग आपल्याला ब्लॅक रिअल बॉडी मिळते. रिअल बॉडीच्या वर किंवा खाली जी थिन लाईन आहे तिला आपण शॅडोज म्हणतो. तर ह्या शॅडोज काय रिप्रेझेंट करतात तर प्राइस एक्स्ट्रीम्स म्हणजे टोकाची किंमत आपल्याला ही शॅडो रिप्रेझेंट करते. तर शॅडो वरची जी शॅडो आहे तिला अपर शॅडो म्हणतो आपण. कॅन्डल लाईन्स मधील जी खालची जी शॅडो आहे तिला आपण लोअर शॅडो म्हणतो. अपर शॅडोच्या वरच्या टोकाला आपण हाय असं म्हणतो आणि लोअर शॅडोच्या बॉटमला आपण लो असं म्हणतो. कॅन्डल्स मधील शॅडो कमी असेल किंवा शॅडो नसेल तर मग आपण त्याला शेवन हेड किंवा शेवन बॉटम असं म्हणतो. आपल्याला रिअल बॉडी जास्त महत्वाची आहे इसेन्शियल प्राइस मुवमेंटमुळे, म्हणजे जे जी काही प्राइस मुवमेंट होते ती ओपनिंग पासून क्लोज कितीपर्यंत होते किंवा क्लोजिंग आणि ओपनिंग मधील अंतर आपण पाहतो, तर ह्या अंतरामुळे रिअल बॉडी ही जास्त महत्वाची आहे आपल्याला. ह्या रिअल बॉडीच्या वरची जी थिन लाईन आहे तिला आपण अप्पर शॅडो म्हणतो किंवा मंदीची बेरिश शॅडो असं म्हणतो आपण. आणि ह्या रिअल बॉडीच्या खाली जी शॅडो आहे तिला आपण बुलिश शॅडो असं म्हणतो. म्हणजे मार्केटला खालून वरपर्यंत प्रोपेल केलेलं आहे मार्केटने, खालची जी प्राइस आहे तिथून मार्केट वर जाऊन क्लोज झालेलं आहे. त्यामुळे इथे जी काही खरेदी झालेली आहे त्या दर्शवण्याचं एक मापक आपल्याला बुलिश शॅडो देते. तर ओपनिंग पासून ते क्लोजिंगचं अंतर हे आपल्याला रेंज दिवसामधील जी काही खरेदी झाली किंवा विक्री झालेली आहे तिचं प्रमाण दर्शवतं. जर का बेरिश शॅडो मोठी असेल तर तिथे मंदीची ताकद म्हणजे बेरिश जे जे शॉर्ट सेल करतायत त्यांची ताकद जास्त आहे असं आपण समजतो. मेणबत्तीची मेणबत्ती जेवढी लांब असते मेन जास्त असतं तर त्याची किंमत जास्त असते. त्याच पद्धतीत रिअल बॉडी जर का लांब असेल म्हणजे जास्त लांबपर्यंत जाऊन मार्केट वरती बंद झालेलं आहे किंवा खाली क्लोज झालेलं आहे. ब्लॅक रिअल बॉडी काय दाखवतं तर बेरिश पिरियड दाखवतं आणि लॉंग व्हाईट कॅन्डल आपल्याला पूर्णपणे बुलिश पिरियड असं दाखवते. टेक्निकल बाजारातील भावनिक घटक मोजण्याचा एकमेव मार्ग आहे. Hanging man dark cloud cover ऐकल्यानंतर असं पॅटर्न तयार झाल्यावर बाजाराच्या आरोग्याबद्दल आपल्याला काय काय माहिती मिळते? बाजार कुठल्या भावनिक दृष्टिकोनातून जात असेल, निरोगी आहे किंवा नाही, हे दोन्ही जरी मंदीचे पॅटर्न असले म्हणजे बेरिश पॅटर्न्स असले, त्यांची नावे बाजाराची अस्वस्थता, त्याची अस्वस्थ स्थिती स्पष्टपणे दर्शवतात. ही नावे भावनांचे वर्णन करण्यासाठी वापरली जाणारी एक रंगबिरंगी यंत्रणा आहे. बाजाराची भावनिक स्थिती त्यावेळी आरोग्यदायी असू शकत नाही, पण ह्या पद्धती किंवा ह्या हे पॅटर्न बनल्या की बाजार पुन्हा निरोगी होईल किंवा नाही याची शक्यता तर कमी होत नाही. तर मुद्दा असा आहे की डार्क क्लाउड कव्हर दिसल्यास लॉंगने म्हणजे जे जे बाय करून ठेवलेले आहेत किंवा लॉंग्स आहेत, लॉंग्स म्हणजे काय, ज्यांनी बुलिश पोझिशन तयार केलेली आहे त्यांनी बचावात्मक वेळेचे उपाय करायला पाहिजे की नाही, त्यांची पोझिशन वाचवण्यासाठी जे जे काही प्रयत्न करायचे ते त्यांनी करायला पाहिजे. म्हणजे छोटीशी शॉर्ट सेल आपण करू शकतो. ट्रेडर्स काय विचार करत आहे हे मोजण्याचं एक मापक इथे कॅन्डल आपल्याला त्याच्या साईज वरती, त्या शॅडोच्या साईज वरती आपल्याला इथे सांगतं की आज सध्या जास्त मंदी आहे किंवा बेरिश पिरियड जास्त मोठा आहे किंवा बुलिश पिरियड मोठा आहे किंवा त्यात मंदीची ताकद किती आहे त्या साईजवरनं आपण शोधू शकतो. तर small real body tug of war म्हणजे रस्सीखेच दाखवतं बुल्स आणि बेअर्स मधील, आणि त्यांना स्पिनिंग टॉप पण आपण म्हणतो किंवा न्यूट्रल एरिया पण म्हणू शकतो, किंवा लॅटरल ट्रेडिंग रेंजमध्ये जर का छोट्या छोट्या रिअल बॉडीज तयार होत असतील तर त्याला आपण कम्प्युटर डिस्प्ले साठी कलरफुल आपण कलर वापरू शकतो. म्हणजे व्हाईट रिअल बॉडीच्या ऐवजी आपण ग्रीन शेड वापरू शकतो किंवा ब्लॅक रिअल बॉडीच्या ऐवजी रेड कलर आपण वापरू शकतो. व्हिज्युअली आपण कुठलेही कलर आपण आपल्या आवडीनुसार वापरू शकतो, पण मी पांढरे आणि ब्लॅक रिअल बॉडी हे दोनच कलर वापरतो, कारण जर का आपण भविष्यामध्ये पुस्तक वगैरे किंवा अशा पद्धतीने काही तयार करायचं म्हटलं तर मग त्यात आपण झेरॉक्स वगैरे काढल्या किंवा तिथे आपण कुठलेही प्रिंटआउट वगैरे काढल्या तर मग तिथे काय तर ग्रीन कलर आणि रेड कलर तो काही कामात येत नाही. तिथे व्हाईट आणि आणि व्हाईट ह्या कॅन्डल तिथे ब्लॅक अँड व्हाईट मध्ये असेल तर त्यामुळे आपल्याला ते समजायला जास्त सोपं पडेल. त्या हिशोबाने आपण इथे व्हाईट आणि ब्लॅक रिअल बॉडी आपण कलर पकडलेला आहे. मॉर्निंग मधला जो पहिला तास असतो तो त्या दिवसातील दिशा देणार दाखवणारा किंवा दिशा देणारा तो पहिला तास असतो. त्या दिवसाचा दिशेबद्दल पहिला संकेत देतो. हा असा काळ आहे की रात्रभरातील सर्व बातम्या आणि अफवा फिल्टर केल्या जातात आणि नंतर एका बिंदूमध्ये सामील होतात आणि सगळी प्राइस एका बिंदूमध्ये येऊन मिळते. तर इन्व्हेस्टर आणि ट्रेडर जितका चिंतित असेल तितक्या लवकर त्याला ट्रेड करायची इच्छा असते आणि त्यामुळे मार्केट उघडल्यावर शॉर्ट सेल करणारे, पोझिशन कव्हर करण्यासाठी झुंजत असतील असे लोक, पोटेन्शियल लॉंग करणारे म्हणजे तिथे नवीन पोझिशन त्यांना ज्यांना खरेदीची करायची आहे ते जोरदारपणे खरेदी करू इच्छित असतील, किंवा हेजर्स म्हणजे हेजिंग फंड असतात ते कदाचित नवीन पोझिशन घ्यावी लागेल किंवा जुन्या पोझिशन मधून बाहेर पडायचं असेल त्यांना, तर अशा पद्धतीने त्यांचे भरपूर लोकांचे ज्या ज्या प्रकारे विचार असू शकतील त्या हिशोबाने मग तिथे ते मार्केट उघडण्या उघडल्यानंतर त्यांची पोझिशन चालू करतात. बायर्स किंवा सेलर्सच्या हिशोबाने ते एक बाईंग प्राइस आपल्याला एक तयार होते या सगळ्या लोकांच्या मिश्रणातून, आणि पुढे आपल्याला काय एक बेंचमार्क मिळतो, तर त्या त्या ज्यातून आपल्याला काय पुढे खरेदी करायची किंवा विक्रीची अपेक्षा आपण करू शकतो. तर ट्रेडिंग आणि बॅटल करण्यामध्ये, लढण्यात बऱ्यापैकी समानता आहे आणि या अर्थाने ओपनिंग ओपनिंग आपल्याला युद्धभूमीची सुरुवातीची प्रारंभिक आपल्याला युद्ध करण्याबद्दलची आपली काय तर बायर्स आणि सेलर्सच्या हिशोबाने त्यांच्या ताकदीनुसार आपल्याला माहिती मिळते आणि काही म्हणजे आता सध्या डॉमिनेट कोण करत आहे आणि आपल्याला कोणाबरोबर मित्र गट कोणाला बनवायचा आहे आणि विरोध विरोधी गट कोणाला बनवायचा आहे, किंवा आपल्याला बायर साईड बाईंग साईडला जायचंय किंवा सेलिंग साईडला जायचंय, या काही वेळेत आपल्याला लगेच निर्णय घेता येतो त्यामुळे. आणि मोठे ट्रेडर्स मार्केटला हलवण्याचा प्रयत्न करत असतात, अशा वेळी मोठे ट्रेड्स ते टाकतात, बाय सेलची ऑर्डर मोठ्या प्रमाणात होते आणि जॅपनीज या क्रियेला मॉर्निंग अटॅक असे म्हणतात. तर दुसरा निर्णायक बिंदू म्हणजे क्लोजिंग. फ्युचर मार्केटमधील क्लोजिंग वरती मार्जिन कॉल्स असतात किंवा फ्युचर मार्केटमधील क्लोज वरती मार्जिन कॉल्स आधारित असतात आणि मार्केट कशा पद्धतीने क्लोज होतं यावर आजचा ट्रेड कॅरी फॉरवर्ड करायचा आहे किंवा होल्ड करून ठेवायचा आहे किंवा आजच आपला जो ट्रेड आहे तो कट करायचा आहे. क्लोज रेजिस्टन्सच्या वरती होतोय किंवा खाली होतोय याच्यावरती जर का क्लोजिंग वरती जर का नवीन ट्रेड घ्यायचा आहे किंवा जुना बंद करायचा आहे ह्या पद्धतीचे निर्णय होत असतात. बी टी एस टी आणि एस टी बी टी म्हणजे काय की बाय टुडे सेल टुमारो किंवा सेल टुडे आणि बाय टुमारो अशा पद्धतीचे ट्रेड आपल्याला म्हणजे मार्केट बंद होण्याच्या आधी आपल्याला बी टी एस टी आणि S T B T trades घ्यायचे असतात. तर याची पण एक क्लोजिंग वरतीच आधारित हे ट्रेड्स असतात आणि काही कम्प्युटराइज सिस्टीम मध्ये अल्गो सिस्टीम असतात त्या क्लोज वरती आधारित असतात. उदाहरणार्थ मुव्हिंग ॲव्हरेज हे क्लोज म्हणजे यांची सिस्टीम मुव्हिंग ॲव्हरेजची सिस्टीम क्लोजिंग वरती आधारित असते. जर एखादी मोठी खरेदी किंवा विक्रीची ऑर्डर बाजारात क्लोज करण्याच्या हेतूने जर का टाकली जात असेल तर आपल्या ट्रेडवर त्याचा निश्चितच परिणाम होणार आहे आणि त्या ट्रेडवर परिणाम करण्याच्या हे उद्देशाने ढकलली जाणारी जी मोठी ऑर्डर आहे त्याच्यावरती आधारित B T S T, S T B T किंवा मोठे मोठे आपले जे फंड आहेत किंवा क्लोजिंग कुठे होते, रेजिस्टन्सच्या वरती होते किंवा खाली होते यावरती अनेकांचे निर्णय त्याच्यावरती असतात की मला कॅरी फॉरवर्ड करायचं आहे किंवा नाही करायचं आहे. ट्रेड वरती ह्या क्लोजिंगचा परिणाम होत असतो. तर शेवटी मोठे मोठे ट्रेडर्स काय करतात, तर मग वरती क्लोजिंग द्यायची किंवा खाली त्याला आणायचं आहे ह्या हिशोबाने मोठे मोठे ऑर्डर्स टाकतात. तर जपानी ह्या क्रियेला नाईट अटॅक असं म्हणतात. तर एक किंवा एकापेक्षा जास्त कँडल लाईन्स मिळून बाजाराच्या दिशेबद्दल काही संकेत देतात. तर याच्याकडे आपण आता लक्ष वळवूया.